राहुल गांधींना जिवंतपणे गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्या भाजप प्रवक्त्याच्या अटकेची मागणी. कराडमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचे तहसीलदारांना निवेदन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जिवंतपणे छातीत गोळ्या घालण्याची धमकी भाजपचे प्रवक्ता पिंटू महादेवन यांनी केरळमधील एका भाषणात उघडपणे दिली होती. या वक्तव्याचा कराडमध्ये तीव्र निषेध करण्यात आला. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्र येत तहसीलदारांना निवेदन दिले. या निवेदनाद्वारे संबंधित प्रवक्त्याला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी विभागाचे अध्यक्ष भानुदास माळी, कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नामदेवराव पाटील, काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अजित पाटील, राजेंद्र चव्हाण, निवासराव थोरात, अधिकराव गरुड, दिग्विजय सूर्यवंशी, सुभाषराव पाटील, विठ्ठलराव शिकरे, नानासो जाधव, दीपक पाटील, गजानन आवळकर, संजय माळी, दत्तात्रय काशीद, शशिकांत महापुरे, नितीन पाटील, आनंदराव जाधव, शंकरराव पवार, अशोकराव पाटील, प्रदीप जाधव, संतोष जगताप, पंकज पिसाळ, भीमराव पाटील, शब्बीर मुजावर, देवदास माने, जयवंतराव पाटील, सुरेश भोसले, सयाजी पाटील आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
अखिल भारतीय काँग्रेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला आहे, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधान वा संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी अध्यक्ष माधवदास माळी आणि सातारा कराड तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.